Thank you. चला, लाईक डन करा. चला, परत पटापटा सपोर्ट करा आपल्या चॅनलवर दादांना. हं? हा. हा नको, मी एक डराम भरून. कुठला बोर चालू करायचा आहे?
चप्पल घाल, चप्पल. वाळू लागतो ना तिथं चुलीवर. हाताचं वाळू लागतो ना.
शुभ दुपार मित्रांनो, thank you. Like done करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. राजेवाडी जामखेड चॅनल, नवीन चॅनल चालू करण्यात येत आला आहे मित्रांनो. सपोर्ट करा पटापट. बघू आपण आज किती लाईक डन करते बघू. तर मित्रांनो, आज किती जण लाईक करते ते बघूया आपल्या चॅनलवर. खाली बघूया सपोर्ट किती करते चॅनलला. सपोर्ट करा पटापटा. बघू आपण आज किती सपोर्ट करते चॅनलवर, बघू ना. हा. सपोर्ट करा पटकन. खाली लाईक डन. खाली कोण कोण आले नवीन ते सांगा. बघूया आपण आज शेतात काय काय आलंय. आबळ उतरलंय मित्रांनो. पाऊस कसं आलेला आहे. पावसाचं वातावरण सध्या झालेलं आहे. म्हणलं वेळेवर काम करून घ्यावा आणि फक्त काम पावसाच्या अगोदर मोटर चालू केली म्हणजे टेन्शनच नाही ना. पाणी प्यायला लागतं घरी. इकडं आबाळ आलेले. तर बघा आपण खाली आता कसं होत आहे ती. खाली कमेंट टाका काहीतरी. खाली कमेंट द्या, कुठून कुठून बोलत आहे ते सांगा. मी जामखेड तालुक्या राजेवाडी जामखेड चॅनल आहे. आपलं स्वागत आहे दादांना. कमेंट टाका, क्राईबर डिस्कस करा इकडं. चला, खाली कमेंट टाका दादांना.
मी शेतात चाललोय सध्या. बघूया आता शेतात काय काय आहे ते बघू. मोटर चालू करायची शेतात दादांना. आणि तर मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या चॅनलवर खरंच. तर मस्त असा ऊस आहे दादांना आपल्या रानात. खाली डन करा मित्रांनो, खाली कमेंट टाका, काहीतरी कमेंट द्या पटापटा. कमेंट मात्र विसरू नका दादांनो, खरंच कमेंट विसरू नका. कमेंट कुठून कुठून बोलत आहे ते सांगा. पटापटा सपोर्ट करा. खाली कमेंट टाका. कमेंट का येत नाही? कमेंट बघा, खाली कमेंट टाका. सपोर्ट करा चॅनेलवर दादांनो. Thank you दादांनो. मित्रांनो, आपला ऊस बघितला का कसं भारी आहे? पांढऱ्याचा तिचा ऊस आहे मित्रांनो. लहानपणी कसा होता आणि आता कसं झालेला आहे. तर मस्त असं फुललेला आहे. काय काय ऊसाला कांडे आले. तर मित्रांनो, आम्ही शेतकरीत, शेतकऱ्यांचं काय असतं मित्रांनो ते तुम्हाला माहीतच असेल. तर बघा खाली मस्तपैकी असं. प्लीज प्लीज सपोर्ट करा चॅनलला. कोण नवीन असेल तर सांगा, फक्त कमेंटमध्ये सांगा, खाली कमेंट टाका. कमेंटची आहे ना आज कसं दिसतंय ऊस. तर बोर चालू करायला मित्रांनो, इथं आपला बोर आहे. तर आपल्याला सपोर्ट केला पाहिजे पटकन. कोण कोण करतंय ती सपोर्ट बघा. ज्यांना आवडलं तर त्यांनी लाईक करा, खाली कमेंट टाका. प्लीज सपोर्ट करा, खाली कमेंट टाका काहीतरी. बघा मोटर चालूच आहे ना मित्रांनो. मित्रांनो, मोटर चालू करायला प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला. हे आपलं ऊस बघा, खाली कमेंट आली पाहिजे लाईव्हवर पटापटा. तुमचं सर स्वागत आहे दादांनो. प्लीज सपोर्ट करा चॅनलवर दादांनो. मी ज्ञानेश्वर कुंपटकर, आपलं स्वागत आहे. आपल्या खरखरच तुमचं स्वागत आहे चॅनलवर दादांनो. दिसतोय आपला पांढरा ऊस आता केवढा झालाय, काय काय मोठा झालाय ऊस. तर ह्या शेतीत असं असतं मित्रांनो. आणि सध्या कसं आहे.